नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवोदय परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा प्रॅक्टिस सेट स्वाध्याय दोन पॉईंट दोन. चला तर बघूया पहिला प्रश्न. दोन संख्यांची बेरीज दोन संख्यांची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशेने कमी असेल तर दोन्हींपैकी लहान संख्या कोणती? The sum of two number is one lakh twenty five thousand six hundred. If one number is less than the other by fourteen thousand four hundred, which of the number is smaller? Smaller number find करायचा आहे. आता आधी आपण काय करणार, जो दिलेला नंबर आहे one lakh twenty five thousand six hundred त्यातून किती मोठा आहे ते सबट्रॅक्ट करायचं. Means fourteen thousand four hundred आपण सबट्रॅक्ट केले. उरलेला जो नंबर आहे तो zero zero six two one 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 हा जो नंबर आहे हा याचे दोन पार्ट करायचे. मग आपण काय करणार, दिलेला जो आलेला जो नंबर आहे one lakh eleven thousand two hundred या नंबरला आपण टूने डिवाईड करायचं. मीन्स आपल्याला मिळेल टू वन जा टू, टू फाय जा टेन, टू फाय जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व आणि two zero as it is. हे आपलं ॲन्सर आहे fifty five thousand six hundred. ते आपल्याला दिसतंय ऑप्शन नंबर सीमध्ये. Therefore our correct answer is fifty five thousand six hundred. चला तर बघूया पुढचा प्रश्न. आपल्याला सांकेतिक भाषा दिली आहे आणि आपल्याला ह्या नंबरची व्हॅल्यू फाइंड करायची, किंमत काढायची. जे दिलेलं आहे मी ते ॲज it is लिहिते. Star divide triangle bracket minus square is equal to, म्हणजे is equal to आपल्याला त्याची व्हॅल्यू फाइंड करायची. स्टारची व्हॅल्यू काय दिली आहे, तर स्टारची व्हॅल्यू आहे eighteen, means eighteen divide two bracket complete minus स्क्वेअरची value आहे फोर. हे जर सॉल्व केलं तर नाईनला जर टूने डिवाइड केलं तर किती येतात आपल्याकडे, नाईन मायनस फोर आणि is equal to त्याची व्हॅल्यू येते, मीन्स is equal टूची व्हॅल्यू येते five. Option number C is our correct answer. चला तर बघूया पुढचा प्रश्न. मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या व मोठ्यात मोठी चार अंकी संख्या यांची बेरीज किती होईल? What will be the sum of largest five digit number and largest four digit number? Largest five digit means काय, nine time sorry four five time nine write करायचा. हा झाला आपला largest five digit and largest four digit means four time nine. यांची आपल्याला ॲडिशन करायची. नाईन नाईन जर nine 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 plus nine eighteen होतात. कॅरी आला one, nine carry one, nine carry one, ten means आपला आन्सर येते one lakh nine thousand nine hundred ninety eight. हे आपल्याला ऑप्शन नंबर बीमध्ये दिसतंय. चला तर बघूया पुढचा प्रश्न काय आहे. सर्वात मोठी तीन अंकी संख्या, सर्वात मोठी तीन अंकी संख्या आणि सर्वात लहान चार अंकी संख्या संख्येतून वजा केल्यास येणारं उत्तर काय असेल? Subtracting the largest three digit number from the smallest four digit number is, smallest four digit mean काय आपला वन थाउजंड आणि largest three digit means nine hundred ninety nine. जर यांची सबट्रॅक्शन केली तर आपल्याला माहिती आहे आन्सर किती येणार आहेत, one. Option number D is our correct answer. चला तर बघूया पुढचा प्रश्न. One plus two minus three, four plus five minus nine, six plus seven minus thirteen, eight plus nine minus seventeen, twelve plus thirteen minus twenty five. याला सरळ रूप दिल्यावर उत्तर काय येईल? जे दिलेलं आहेत then the answer is, बघा काय, two plus three three minus three means ह्या ब्रॅकेटची व्हॅल्यू येणार आहे झिरो. परत four plus five nine minus nine, six plus seven होतात thirteen minus thirteen, eight plus nine होतात seventeen minus seventeen, thirteen plus twelve होतात twenty five minus twenty five. म्हणजे ह्या सगळ्या ब्रॅकेटची व्हॅल्यू काय येते, सगळ्यांची व्हॅल्यू काय येणार आहेत, झिरो येणार आहेत. म्हणून आपला आन्सर काय येणार आहे, option number C zero is our correct answer. पुढीलपैकी कोणत्या संख्येला तीन, चार, पाच आणि सहाने निशेष भाग जातो? Which of the following number is divisible by three, four, five and six? सगळ्यांनी भाग जाणार आहे. आपल्याला तीनची कसोटी माहिती आहे, त्या संख्येच्या जो जो नंबर दिलेला आहे त्याच्या अंकांच्या बेरजेला तीनने भाग घ्यायला जायला पाहिजे, फोरने लास्ट टू डिजिट फोरने डिवाइड व्हायला पाहिजे. फाईव्हची टेस्ट आहे, लास्टला झिरो किंवा फाईव्ह पाहिजे. सिक्सची टेस्ट काय आहे, त्या संख्येला दोन आणि तीन दोघांनी भाग जायला पाहिजे. बघा हा जो नंबर आहे याला थ्रीने डिवाइड होईल, सिक्सने डिवाइड होईल, पण फाईव्हने डिवाइड होत नाही. Therefore is not our answer. Sixty थ्रीने divide होत आहे, फोरने पण डिवाइड होत आहे, फाईव्हने पण डिवाइड होत आहे आणि सिक्सने पण डिवाइड होत आहे. एटी एटीला थ्रीने डिवाइड होणार नाही कारण त्याचे ॲन्सर काय नाही आहे, ॲडिशन नाईन नाही आहे. हा जो दिलेला नंबर आहे याला सिक्सने पण याला फाईव्हने डिवाइड नाही, फाईव्हने होईल पण फोरने डिवाइड होणार नाही. म्हणून आपलं करेक्ट ॲन्सर काय आहे, ऑप्शन नंबर बी सिक्स्टी. ह्या चारही नंबरने सिक्स्टीला डिवाइड होतं. चला तर बघूया पुढचा प्रश्न काय. पुढीलपैकी कोणत्या संख्येला अठराने भाग जातो? अठराने. Which of the following number is divisible by eighteen?
आता अठराने भाग जाण्यासाठी अठराची कसोटी काय आहे? तर ती संख्या समसंख्या पाहिजे, इव्हन नंबर पाहिजे आणि त्याला नाईनने कंप्लीट डिव्हिजन व्हायला पाहिजे. अठराची कसोटी काय सांगते? नऊने पूर्ण भाग जायला पाहिजे आणि समसंख्या पाहिजे. मग ह्या सगळ्या समसंख्या आहे, हा ऑप्शन आपला येणार नाही कारण ही समसंख्या नाही. आता नऊने भाग जाण्यासाठी काय करावं लागेल? सगळ्यांची ॲडिशन करावी लागेल. या सगळ्यांची ॲडिशन केली तर ते किती येतात? हे सगळे सिक्स टाईम आहे, मीन्स सिक्स फोर जा ट्वेंटी फोर, हे आहे फाईव्ह टाईम्स मीन्स थर्टी आणि हा आहे six time means thirty six. आता यांची ॲडिशन, ह्या सगळ्यांची ॲडिशन किती होते? Four plus four twenty four होते, पण याला नाईनने डिवाईड होत नाही, नाईनने डिवाईड होत नाही. फक्त कुठला नंबर आहे तर थर्टी सिक्सला नाईनने डिवाईड होतं, म्हणून our correct answer, आपलं करेक्ट ॲन्सर काय आहे? थर्टी सिक्स, म्हणजेच option number D is our correct answer. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.